राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला खुर्चीवर बसून सोपे सोपे व्यायाम देत आहे. खुर्ची प्रत्येकाच्या घरात आहे, तुम्हाला फक्त त्याच्यावरती बसायचंय आणि हे व्यायाम करायचे. व्यायाम खूप सोपे आहे जे तुम्हाला पोटाला कमी करायला मदत करतील, कमरेला मदत करतील कमी करण्यासाठी आणि त्याचबरोबर तुमच्या पूर्ण शरीराचं जे वजन आहे ते सुद्धा कमी करायला मदत करणार आहे. व्यायाम एकदम सोपे आहे जे तुम्हाला खुर्चीवर बसून सोप्या पद्धतीने करता पण येतील. आता याच्यातच आपण पहिला व्यायाम घेऊया. पहिला व्यायाम एकदम सोपा आहे जो तुम्हाला बसल्या बसल्या करायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं आहेत ना, तर ह्या पद्धतीनं तुम्हाला बसायचंय आणि बसून फक्त काय करायचंय, जितकं तुम्हाला खाली जाता येईल ना तितकं जमिनीला हात लावायला खाली जायचंय. हे बघा, ह्या पद्धतीनं एकदम सोपे सोपे आहेत जे तुम्हाला सोप्या पद्धतीनं करता पण येतील आणि त्याचा रिझल्ट पण भेटेल. हे बघा, ह्या पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे व्यायाम तुम्हाला करायचे पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आणि हे व्यायाम करायचे. बघा, तुमचं कंबर असो, तुमचं पोट असो आणि तुमचं वजन असो, पूर्णपणे कमी व्हायला मदत होणार आहे. आता परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे आहे जे तुम्हाला सोप्या पद्धतीनं खुर्चीवरती बसून रिझल्ट देणार आहे. ताण कमरेवरती होत आहे, ताण पोटावरती येतोय, जो चरबी कमी करायला खूपच मदत करणार आहे. आता याच्यातच मी परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, या पद्धतीनं फक्त तुम्हाला काय करायचंय, ट्विस्ट करायचंय. पाय समोर घ्यायचा आहे आणि ट्विस्ट करायचंय. एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे बसून तुम्हाला सोप्या पद्धतीनं करता येतील. बसल्या बसल्या तुम्हाला ट्विस्ट करायचं. हे बघा, या पद्धतीनं हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
सोप्या पद्धतीनं आणि आरामशीर करता पण येतात अशा आहेत. या पद्धतीनं तुम्हाला हातांना समोर घडी मारायची आहे आणि फक्त तुमचा कोपर आहे जो क्रॉस मध्ये उचलायचा आहे आणि तुमच्या गुडघ्याला लावायचा. हे बघा, या पद्धतीने फक्त उचलायचं आहे तरी तुमच्या पोटावरती ताण येतो, तुमचं वजन कमी व्हायला मदत होते. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिझल्ट सोप्या पद्धतीनं आणि एकदम आरामशीर खुर्चीवर बसल्या बसल्या भेटते. हे बघा, आता या हातांना या पद्धतीनं तुम्हाला जाळी घालायची आहे आणि फक्त तुम्हाला काय करायचं, एक पाय वरती आणायचा. हे बघा, परत खाली न्यायचा आहे. पोटावरती ताण येतो, ज्यावेळेस तुम्ही पाय उचलाल ना त्यावेळेस श्वास घ्यायचा आहे आणि श्वास मध्ये ओढायचा, म्हणजे ताण पोटावरती येणार आहे. एका साईडनं करायचंय वीस वेळा, दोन्ही साईडनं करायचंय चाळीस वेळा. हे बघा, या पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सेम व्यायाम दुसऱ्या साईडने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
सोपे आहेत, नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की मांडा. पुढचा व्यायाम, पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन हे बघा फक्त काय करायचंय, गुडघ्याला सॉरी तुमच्या अंगठ्याला हात लावायचा आणि परत यायचंय, कारण त्याच्या वेळेस तुमचं पोट दाबलं जाईल, पोटावरती ताण येणार आहे, चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. हे बघा एकदम सोप्या पद्धतीने आहे. पायांमध्ये गॅप घ्या आणि फक्त क्रॉसमध्ये तुम्हाला फक्त अंगठ्यांना हात लावायचा आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुम्ही नक्की करून बघा मित्रांनो, व्यायाम खूप सोपा. यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये करायचं काय, हातांना पूर्णपणे तुम्हाला वरती घ्यायचंय आणि वरती घेऊन फक्त काय करायचंय, पाय वरती उचलायचंय, उजवा पण आणि डावा पण. एकदम सोपा व्यायाम आहे मित्रांनो. सगळे व्यायाम एकदम सोपे आहेत जे तुम्हाला खुर्चीवर आरामशीर बसून करता येतील. हा व्यायाम पण करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा आणि लाईक तर नक्कीच करा मित्रांनो. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सगळेचे सगळे व्यायाम खुर्चीवर आरामशीर बसून घरातली घरात बसून करता येतील असे व्यायाम आहेत आणि कोणालाही येतील ह्याच पद्धतीचे आहेत. तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि वाढलेलं पोट कमी करा, निघालेलं कंबर कमी करा आणि सतत वाढत चाललेलं वजन पण कमी करा. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलाय तुम्हाला. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत असंच पुढच्या व्हिडिओमध्ये सोपे सोपे व्यायाम घेऊन.